दररोज तेच तेच पी एच सीचं काम, पेशंट बघून तेच रुटीन फॉलो करून कंटाळा आला होता. माणूस एकाच कामात अडकला की बापू म्हणतात ना, आयुष्य त्याला चार भिंतीतच दिसू लागतं. मलाही तेच वाटू लागलं होतं आणि नेमक्या त्याच क्षणी एक व्हिडिओ समोर आला, अंकाई किल्ला. मनात आलं, चला उद्या अंकाईला जाऊ. माणसाचं आता करू आणि आता नाही यातलं अंतर खूप कमी असतं. मी लगेच ग्रुपवर मेसेज टाकला आणि काय, आम्ही ठरवलं सकाळी सहा वाजता निघायचं. पण सकाळ झाली आणि मी वाट पाहत राहिली. पी एच सी पासून अंकाई फक्त तीस किलोमीटरवर आहे, पण मला एक गोष्ट कळाली, तीस किलोमीटरचा प्रवास सोपा आहे, पण वेळेत पोहोचणं कठीण. कारण कारण काही लोक आजही आपल्या वेळेवर जगतात. ठरल्या वेळेपेक्षा चक्क एक तास उशीर. आणि हे बघा, इतका उशीर करून आल्यावर कसे पोच देत आहेत. असो, वेळेवर ना येणाऱ्या आणि हसणाऱ्या या मित्रांसोबत अंकाईचा प्रवास आता सुरू. चला ट्रेकला. दुरून अंकाईचा डोंगर खरंच किती सुंदर दिसत होता. किल्ल्याखाली पोहोचलो आणि मग मात्र हातात कॅमेरा असतानाही तो निसर्ग फक्त डोळ्यात साठवून घ्यायचा उत्साह आला. उत्साहातच चढायला सुरुवात केली आणि बघा, वरती पोहोचतो न पोहोचतो तोच या सुंदर प्राचीन लेण्या दिसल्या. या लेण्या काय सांगतात आपल्याला, की नुसत्या दगडात कोरलेल्या रिकाम्या जागा आहेत? नाही, विचार करा, हजारो वर्षापूर्वी कोण आला असेल इथे, कोणत्या विचारांनी प्रेरित होऊन हा दगड तासून घेतला असेल, त्या काळात कोणती स्वप्ने इथे वास्तव्य झाले असतील. लेणी म्हणजे भूतकाळाने वर्तमान काळात टाकलेला एक दीर्घ श्वास असतो. इथं आलेला प्रत्येक माणूस काहीतरी शोधत असतो, शांतता, स्वतःला किंवा एक जुना इतिहास, आणि त्यातच ही सुंदर देवीची मूर्ती. इतिहासातून वर्तमानात येऊन आम्ही चढायला सुरुवात केली. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला असलेलं एक सीताफळ दिसलं आणि मग काय, हे आपले महाशय, त्यांनी लगेच ते सीताफळ तोडलं आणि प्रसाद म्हणून आम्हाला एक एक फोड दिली. थोड्याच वेळात आम्ही किल्ल्याच्या बुलंद दरवाजाजवळ गेलो. बुलंद म्हणजे नुसता मोठा नाही, तर जणू काळजाला आव्हान देणारा. तो दरवाजा पाहिल्यावर जाणवते की या दरवाजातून आत जाणं म्हणजे केवळ प्रवेश करणं नाहीये, तर इतिहासाच्या जबाबदारीला सामोरं जाणं आहे. जसे जसे आम्ही पुढे सरकत गेलो तसे तसे एकामागं एक अजूनही बुलंद आणि भक्कम दरवाजे दिसत गेले. शेवटी आम्ही किल्ल्यावर पोहोचलोच. वरती पोहोचल्यावर सगळा थकवा एका क्षणात निघून जातो. कारण काय? कारण तिथे होतं अगस्त्य ऋषींचं सुंदर असं मंदिर आणि त्यापुढे त्यांची समाधी. किल्ल्यावरची ती तपस्या, ती शांतता अनुभवल्यानंतर आम्ही जरा पुढे सरकावलो आणि मग आम्हाला दिसलं किल्ल्यावरचं एक शांत तळ. तळाकाठी आम्ही बसलो आणि लगेच बॅगमधून काढला आमच्या अंदरसूलचा फेमस भेळवत्ता. एक पॅक खाऊन झाला आणि तेवढ्यात तिथे एक गाय आली. मारते की काय म्हणून आम्ही सगळे घाबरून पळालो आणि तिने शांतपणे उरलेले सगळी भेळ राष्ट्रीय संपत्ती म्हणून स्वतःकडे जमा करून घेतली. <laughs> तळ्यावरची शांतता भंग झाली असली तरी या किल्ल्यावर अजूनही बरंच काही बघण्यासारखं होतं. मग आम्ही पोहोचलो इथे. या दरवाजातून मी बाहेर आले आणि समोर जो देखावा होता तो अफाट. एका क्षणात जाणवलं जग किती छोटं आहे. त्यानंतर हे झाड, या झाडावर लोकांनी खूप नाणे ठोकले होते. आता माझा प्रश्न हा, लोकांना नक्की काय सिद्ध करायचं होतं? झाडाला नवस करायचा होता की झाडाला पगार द्यायचा होता? तर चला, आम्ही निघालो होतो टंकाई किल्ल्याकडे. टंकाईला येऊन कळालं की याला माउंटेन ट्रेक का म्हणतात, कारण इथे पायऱ्या कमी होता. आम्ही वर गेलोच आणि मग लागला तो टंकाईचा सुंदर दरवाजा. वरती गेल्यावर काय भव्य वाडे नाहीत किंवा गर्दी नाही. लांबवर फक्त एक महादेवाचं मंदिर. एकांतवास आवडणाऱ्या शिवतत्वाला साजेल असेल. ते भेटलेल्या एका काकांनी त्यांच्या छान आवाजात शिवरायांचं गाणं सुरू केलं आणि मग शेवटी आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो. तिथे बसले होते हे बाबा, त्यांच्या हातात होतं तुंतुणे. मग काय, मी पण वाजवून बघितलं ते.